नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा कायम असतानाच दोन्ही प्रबळ दावेदार Chhagan Bhujbal आणि girish mahajan काल एकाच मंचावर आलेले पाहायला मिळाले. फुले दाम्पत्याच्या स्मारकाच्या लोकार्पणानिमित्त झालेल्या एका कार्यक्रमामध्ये दोन्ही नेते हे एकाच व्यासपीठावर आले. यावेळी भुजबळ आणि महाजनांनी एकमेकांविषयी गौरवोद्गार काढले. भुजबळांनी महाजनांचा संकटमोचक असा उल्लेख केला, तर भुजबळ हे संघर्ष करणारे नेते असल्याचं महाजनांनी म्हटलंय. त्यामुळे व्यासपीठावरचा हा गोडवा पालकमंत्रीपदाच्या रस्सीखेचेमध्ये समजूतदारपणामध्ये रूपांतरित झाला तरी मिळवलं.
या कार्यक्रमासाठी आमचे मित्र संकटमोचक नामदार girish mahajan.
लोकार्पण सोहळ्यासाठी खास उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके नेते, एक आमचे संघर्षशील नेते, ज्यांचा उल्लेख सगळ्यांनी ज्या ठिकाणी केला, असे आमचे माननीय भुजबळ साहेब.